इच्छा होती, पण या वर्षभरात ते
आणि पाण्याचा प्रश्न होता तो म्हणजे आपण होण्याच्या ह्याच्यात आहे, प्रयत्न चालू आहेत. आंध्रामधून पाणी घ्यायचं होतं, तो थोडा अर्धवट राहिलेला आहे, तो लवकरात लवकर पूर्ण होईलच, त्यात काही शंका नाहीये. त्यात आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहेत.
पाडापाडीची खंत नाही का?
शेवटी वरती उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि पवार साहेब यांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटणारच आहे.
गेली वर्षभर झालं, त्याच्यातले बहुतांश वेळ काय सांगाल तुम्ही?
नाही, आयुक्तांशी संघर्ष असं नाही, फक्त आमचं एवढंच म्हणतं की नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. संघर्ष असा म्हणता येणार नाही, कारण थोडं वेगळं बोललं की तुम्ही ते संघर्ष म्हणता, पण तसं काही नाहीये. की शेवटी आयुक्त आणि आम्ही रथाची दोन चाकं आहेत, ती दोन्ही बरोबर चालली तर चांगलं काम होतं आणि नागरिकांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे, त्यामुळे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
तिथं तिथं हे केलं, अशी बरीचशी उदाहरणं आहेत की जिथं जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी तुम्ही आयुक्तांना हे केलं. अचानक तुमची गाडी बंद पडल्या दोन, एक ॲट ए टाइम महापालिकेच्या गाड्याही एकाच वेळेस दोन बंद पडल्या, खाजगी गाडी वापरायला लागली.
नाही, ते गाडी आमची म्हणजे
काय म्हणजे एकूण मला सगळं बघायचं.
शेवटी ते वाहन आहे आणि ते कधीतरी बंद पडतंच आणि त्याला 12 वर्ष पूर्ण झाले ते वाहनाला, ते बंद पडणारच ना. शेवटी आपलं शरीर पण नाही का बंद पडतं?
नाही, पण तुम्ही अनधिकृत बांधकामाच्या याच्यासाठी केलं होतं ना ते.
तुम्ही जसं मानताय तसं नाहीये काही.
आमदारांनी सांगितलं ना.
नाही नाही, बहिष्कार असं काहीच नाही. शेवटी बघा, पहिलं जेव्हा आता आयुक्त आपले 4 नवीन झाले, वर्षभरात 4 आयुक्त झाले आणि मग ती कामं होणं महत्वाची आहेत. नवीन नगरसेवक निवडून आलेले आहेत, प्रत्येकाला वाटतं की माझ्या वॉर्डमध्ये कामं होतं, प्रत्येकाने इलेक्शनच्या वेळी आश्वासन दिलेले असतात की आमच्या वॉर्डमध्ये हे काम व्हायला पाहिजे आणि ते त्याचा पाठपुरावा करून आयुक्तांनी ते म्हणजे नवीन नवीन आयुक्त आले, त्यामुळे त्यांना पण एवढा वेळ देता आला नाही, त्यामुळे हे प्रश्न रखडले. म्हणून ते काही काही मीटिंग तहकूब करण्याचा आम्हाला तर हे झालेलं आहे, बाकी काही नाही.
सर्वात जास्त.
आढावा घेतला तर बरं होईल त्याचा, मागच्या किती झाल्या किती नाही.
बरं, तुम्ही एक रेकॉर्ड काहीतरी तोडला ना वाटतं 6900 कार्यक्रम घेण्याचा.
हा कार्यक्रम घेण्यात
अगोदरच्या महापौरांचं तोडलं वाटतं ना रेकॉर्ड.
6 जण मी त्यात हे पण गेले पण नव्हते बरेच कार्यक्रमाला. कार्यक्रमाचं एवढं काही नाही, पण विकासाची कामं होणं हे फार महत्वाचं आहे आणि नागरिक
दिवसाला साधारण 20 कार्यक्रमांना उपस्थित होते.
हो नक्कीच
हे कसरत कशी काय केली तुम्ही?
सवय होती आणि त्यामुळे ते मला जमलं, ते काही मला त्रास झाला नाही. मी ते व्यवस्थित ते ह्याच्यामुळे केलं ते सगळं.
आमदार जिथं जायचं नाही तिथं तुम्ही जायचं.
नाही, आमदारांचे का असं नाहीये, म्हणजे जिथे कार्यक्रम असतील तिथे मी तर पालिकेचे असेल ते मी करतेच आणि त्यांचे जे कार्यक्रम असतात तर ते गेले नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी जाणं हे महत्वाचं आहे, म्हणून मग सगळे कार्यक्रम करते मी आणि नेहमीच करत आले, आता नवीन नाही मला कार्यक्रमाचं काही.
वर्षभर.
जसं पहिलंच सांगितलं मी, तिन्ही आमदार आणि सर्व नगरसेवक सगळ्यांनी प्रत्येक जे पार्टी मिटिंग घेतो तेव्हा ते विषय जे दादांनी किंवा वरून आम्हाला नेत्यांनी जे सांगितलेलं असतं त्याप्रमाणे विषय आम्ही ते पार्टी मिटिंगमध्ये करतो, ते सभागृहात होतात. त्यामुळे सगळ्यांचं मदत आम्हाला झालेलीच आहे.
आहेत. तर आयुक्तांचं नाव कुठेच दिसत नाही, त्यांचं काय सहकार्य लाभलं नाही का?
शेवटी त्यांनी ते विचारलं, त्याला उत्तर मी दिलेले, पदाधिकाऱ्यांनी विचारते त्यांनी.
नाही नाही, या निवेदनातही
प्रशासनाचं असं नाहीये, मी पदाधिकाऱ्यांनी त्यांनी विचारलं म्हणून ते उत्तर मी दिलेले.
नाही नाही, निवेदनातही कुठे आयुक्तांचा उल्लेख नाहीये. आयुक्तांचं सहकार्य लाभलं नाही का?
नाही, आयुक्तांचं तर आहे शेवटी. मी म्हटलं ना, रथाची दोन चाकं ती दोन्ही चांगली चालली तर कामं होतील.
अजून एक चाक गडगडते थोडं.
तुम्ही म्हटलं तर गडगड, नाही म्हटलं तर नाही, असं आहे.
होणार.
शेवटी नेते मंडळी करतील तसं करणार आम्ही, आमच्या हातात नाही, ते नेते मंडळी ठरवतील ते.
भविष्यात पुढच्या वर्षात काय कार्यक्रमांचे असं काय नियोजन?
नाही, पण मागच्या वेळेस महापौर बदलाचे म्हणजे आधीचे जे महापौर होते त्यांचं 1.25 वर्ष झाल्यानंतर बरेचशा मिटिंग झाल्या, हटवण्याची जोरदार मोहीम झाली, पण त्यांनी 2.5 वर्ष केलेलं आहे. त्यांना 2.5 वर्ष दिलं त्यामुळं तुम्हाला हवं असं काही तुम्ही आहात ते जे नेते मान्य तुमचे
शेवटी हे पद आहे त्या नेत्यांनी दिलं तर आम्ही ते स्वीकारणारच आहोत, त्यात काही शंकाच नाही ना.
नाही, पण तुमची वैयक्तिक इच्छा की 2.5 वर्ष थांबणं.
हो पाहिजे, त्यात काय एवढं. 2.5 वर्ष कोणाला नको आहे. आमचे जे पुढचे कार्यक्रम आहेत ते आम्ही परत एक पत्रकार परिषद घेणार आहोत, तेव्हा तुम्हाला सगळं देते तेव्हा, कारण आता हे आपल्या वर्षाचा जो काळ पूर्ण त्याच्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद, आणि जेव्हा नवीन आपण पुढच्या वर्षी जे योजना करू त्या तुम्हाला सांगेल, ते लवकरात लवकर घेते मी ते पत्रकार परिषद.
कुठले प्राधान्य कशाला राहणार आहे नवीन वर्ष? नवीन वर्ष प्राधान्य कशाला राहणार आहे?
नाही, जे ग्रामीण भागातले जे नवीन गावात समाविष्ट झाले त्यांचा विकास त्यात आपण तरतूद आता केलेली आहे, त्यांचा विकास जास्तीत जास्त व्हावा अशी आमची मनापासून इच्छा आहे.
महापौर साहेब, आयुक्त
तरतूद किती दिली तरी कमीच पडते, आपल्या वॉर्डमध्ये काम हो किंवा न हो, पण ती तरतूद कमीच पडते किती दिली तरी. आणि त्यांच्या गावाचा म्हणजे काहीच विकास झालेला नाही, तो व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी तरतूद दिलेली आहे, पण त्यात आपण ऍडजस्ट करणं हे आपलं काम आहे.
शोभेची बाहुली आहे. एक वर्षात तुम्हाला काय वाटतं, महापौर अधिकार आहे?
आणि शेवटी शोभेची बाहुली आहे तुम्ही म्हणता बरोबर आहे. आणि शेवटी कसं एक वर्षात कुठली कामं होत नाही, त्याला बराच वेळ लागतो. कारण पहिलं जेव्हा आपण जेव्हा निवडून येतो, महापौरपद झाल्यावर जे असतं ते सत्कारात आपल्याला 15 महिना जवळजवळ जातो आणि त्यानंतर आपण खरी कामाची सुरुवात करतो. आणि कामं इतकी असतात ती कामं आणि शेवटी कार्यक्रम पण ऍडजस्ट करायला लागतात आणि कामं पण करणं महत्त्वाचं आहे. आणि पिंपरी चिंचवड अख्खा एवढा मोठा आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे कामं ही कधीच पूर्ण होत नाहीत ना, त्यामुळे एक वर्षाचा काळ हा कमीच आहे.
थोडं ढासळतो असं नाही वाटत का? नागरी सुविधा देताना.
शेवटी आता अनधिकृत बांधकामाचा तो GR जेव्हा येईल,
नाही नाही, त्या तर
ही लोकसंख्या वाढली तर थोडा ताण सहन करावा लागणार.
नाही नाही, पण अनधिकृत बांधकाम भार पडतो महापालिकेच्या.
बाहेर पडतो काम.
हो, ते तर आहेच. काय नक्की परिस्थिती आहे आणि जे प्लॅन करायचे ते केलेले आहेत आणि ते आता लवकर अस्तित्वात होईल, ते त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आहे तो विषय जास्त उघडण्यात पण काय अर्थ नाहीये, कारण तोच तोच विषय तुम्ही परत घेण्यात काहीच अर्थ नाहीये.
आयुक्तांनी.
शेवटचं हे ना.
शेवटी नेते मंडळी ठरवते, मी सांगितलं पहिल्यांदाच की नाही, मागणी तर तेच म्हणते ना, मग प्रत्येकाला किती 5 वर्ष दिलं तरी कमीच आहे.
नाही नाही नाही.